बुद्ध धम्म संघ या त्रिरत्नांना वंदन करून मी प्रका बौद्धाचार्य प्रकाश कमलाकर जाधव मेढेकर, विश्वस्त बौद्धजन पंचायत समिती, अंधेरी विभाग क्रमांक पंचवीस या विभागाचा विभाग प्रतिनिधी, Republican Party of India Athawale या पक्षाचा उत्तर पश्चिम मुंबई जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष. सध्या महाराष्ट्र, मुंबई आणि भारत विदेशामध्ये बौद्धांचं पवित्र असलेलं श्रद्धास्थान म्हणजेच महाबोधी बुद्ध विहार हे सध्या हिंदू ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. ते मुक्त करून बौद्ध लोकांच्या ताब्यात देण्यात यावं यासाठी बौद्ध धम्मगुरूंनी सुरू केलेल्या या आंदोलनाला आम्ही पाठिंबा देत आहोत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि भारत सरकारचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले यांनी लवकरच बिहार राज्याचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना भेटण्याचं जाहीर केलेलं आहे. बौद्धांची ही मागणी त्वरित मान्य करून नवीन कायदा तयार करून तेथील व्यवस्थापन बौद्ध लोकांच्या ताब्यात द्यावं अशा तऱ्हेची मागणी करणार आहेत. मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये बौद्ध जनता रस्त्यावरती उतरत आहे. महाबोधी बुद्ध विहार हे मुक्त करा, बौद्धांच्या ताब्यात द्या अशी ते मागणी करत आहे. आपणा सर्वांना ठाऊक आहे, दोन हजार चौदामध्ये भारत देशाच्या सार्वत्रिक निवडणुका आल्या तेव्हा तत्कालीन भावी पंतप्रधान म्हणून भारतीय जनता पक्षाचे एक उमेदवार नरेंद्रजी मोदी यांनी जाहीर केलं, आमचं सरकार आल्यास आणि मी पंतप्रधान झाल्यास ज्या ठिकाणी आज बाबरी मस्जिद आहे ते बाबरी मस्जिद नसून रामाची जन्मभूमी आहे. मी तमाम भारतीय हिंदूंना आपल्या श्रद्धास्थानाचं, आपल्या राजाचं त्या ठिकाणी मंदिर बांधून देईल आणि अशा तऱ्हेने जाहीरनाम्यामध्ये वचनबद्धता देऊन त्यांनी आपल्या निवडणुकीच्या नंतर सत्ता आल्यावर सुरुवात केली. कोर्टाच्या आदेशाने त्यांनी बाबरी मस्जिदच्या ठिकाणी रामाचं मंदिर उभं केलं, त्याचं उद्घाटन सुद्धा केलं. त्यामागची एकच भूमिका होती की जरी बाबर याने, या शासकाने, मुस्लिम शासकाने रामाच्या जन्मस्थळी त्याची सत्ता असताना त्याने बाबरी मस्जिद बांधली, हा हिंदूंचा अपमान आहे आणि म्हणून तिथे राम मंदिर उभं राहिलंच पाहिजे, ते त्यांनी बांधलं.
आम्ही सुद्धा बौद्ध म्हणून या देशाचे विद्यमान पंतप्रधान आणि विद्यमान राष्ट्रपती महामहिम द्रौपदीजी मुर्मू यांना विनंती करतो, भगवान बुद्ध हा शांतीचं प्रतीक आहे, भगवान बुद्ध हा करुणेचं प्रतीक आहे, भगवान बुद्ध हा मैत्रीचा मार्गदाता आहे आणि म्हणून बौद्ध धम्मगुरू, बौद्ध जनता मैत्रीपूर्ण शांततेच्या वातावरणामध्ये केवळ एक साधी मागणी करत आहे की ज्या पद्धतीनं इतर धर्मांच्या धर्मस्थळावरती व्यवस्थापन कमिटी त्या त्या धर्माची त्या त्या जातीची असते, त्याच पद्धतीनं बौद्धांचं असलेलं श्रद्धास्थान म्हणजे महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्या अशी धम्मगुरूंनी मागणी केलेली आहे. एकोणीसशे एकोणपन्नास पूर्वी महामानव विश्वरत्न विश्वभूषण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे पस्तीसमध्ये या बुद्धगयेच्या व्यवस्थापनाबद्दल एक कायदा तयार केला आणि तो महाबोधी सोसायटी यांनी प्रकाशित केला. परंतु त्या काळामध्ये काँग्रेस आणि हिंदू महासभा या दोन्ही हिंदूंच्या संस्थांनी आणि राजकीय व्यवस्थेने बाबासाहेबांचा तो मसुदा स्वीकारला नाही आणि एकोणीसशे एकोणपन्नास रोजी चार बौद्ध लोक, चार हिंदू लोक आणि एक जिल्हा अधिकारी अशा तऱ्हेचे नऊ लोकांची व्यवस्थापन समिती तयार केली. जिल्हाधिकारी नवीन आला आणि तो हिंदू धर्मीय नसेल तर त्याच्याऐवजी जे चार हिंदू ब्राह्मण असतात त्यापैकी एकाला अध्यक्ष करावा आणि हा कारभार पाहावा, अशा तऱ्हेनं हिंदूंच्या अधिपत्याखाली बुद्ध विहार राहील याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे पस्तीसमध्ये लिहिलेला हा बुद्ध विहार टेम्पलबद्दलचा जो कायदा आहे तो महाबोधी सोसायटीने प्रकाशित केला. त्याची एक कॉपी, त्याची एक प्रत आजही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या पीपल एज्युकेशन सोसायटी या सोसायटीच्या सिद्धार्थ महाविद्यालय, सिद्धार्थ कॉलेज, आनंद भवन, विटी, हुतात्मा चौक या ठिकाणी मुंबईत आजही त्यांच्या ग्रंथालयामध्ये उपलब्ध आहे. तेव्हा मुंबईतील तमाम जनतेच्या वतीनं, भारतीय बौद्धांच्या वतीनं, विदेशातील बौद्धांच्या वतीनं मी महामहिम राष्ट्रपतीजी द्रौपदी मुर्मू यांना आणि पंतप्रधानांना विनंती करतो, शांततेच्या मार्गाने चालू असलेलं हे आंदोलन, या आंदोलनाची सद्भावना विचारात घेऊन बौद्धांचं विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं अशा तऱ्हेची या ठिकाणी मी मागणी करतो.
मुंबई स्थित अंधेरीमध्ये बौद्धकालीन एक लेणी आहे. या लेणीचं नाव प्रचलित म्हणून महाकाली गुंफा आहे, परंतु मी स्वतः पुरातन खात्याच्या अधिपत्याखाली असलेल्या या लेणीचा इतिहास शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा गॅझेटमध्ये ती महाकाली गुंफा अशी नसून कोंडविटे केव्ज म्हणजेच कोंडिविटे गुंफा, कोंडिविटे लेणी असं तिथं इतिहासामध्ये महाराष्ट्र राज्याने प्रकाशित केलेल्या, भारत सरकारने प्रकाशित केलेल्या गॅझेटमध्ये तिचं नाव आहे. परंतु त्याही बुद्ध लेणीचं विद्रोपीकरण करण्याचं काम दोन हजार पाचपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये होत होतं आणि त्या ठिकाणी नाममात्र एक दोन कर्मचारी हे त्या लेणीच्या संरक्षणासाठी पुरातन खात्याने नेमलेले होते, परंतु ते फक्त आपली नोकरी बजावत होते, या पलीकडे काही होत नव्हतं. आणि ती सुद्धा लेणी ही बौद्धांची नसून हिंदूंची आहे असं म्हणण्याचा गेले अनेक वर्ष प्रयत्न झाला. या लेणीच्या शेजारी एक छोटंसं महाकालीचं मंदिर आहे. त्या मंदिराच्या नावावरून प्रचलित झालेलं हे महाकाली बुद्ध लेणी हे नाव बदलून आता पुरातन खात्याने तिथे कोंडिविटे बौद्ध लेणी आहे अशा तऱ्हेचा फलक लावला आहे आणि तो लावण्याचं काम कोंडिविटे बौद्ध लेणी बचाव कृती समिती या नावाने स या लेणीचं संवर्धन करण्यासाठी केलेल्या समितीने केलेलं आहे. त्या ठिकाणी येणारी अंधेरी पूर्व या ठिकाणावरून आगरकर चौक येथून येणारी महानगरपालिकेच्या परिवहन खात्याची बेस्टची बस ही अंधेरी पूर्व ते महाकाली गुंफा म्हणजे कोंडविटे लेणीपर्यंत जाते. त्या बसवरती आता कोंडिविटे केव्ज असं नाव आलेलं आहे. विक्रोळी कन्न अमृतनगर या ठिकाणाहून गुंफेवरती येणाऱ्या लेणीवरती सुद्धा त्या चारशे दहा नंबरच्या बसमध्ये आता कोंडिविटे केव्ज असं नाव आलेलं आहे. कोंडिविटे केव्ज लेणीला पूर्ण संरक्षण भिंत बांधून मुख्य प्रवेशद्वार तयार करून त्या ठिकाणी तिचं संरक्षण करण्याचं काम अंधेरी, पार्ला, गोरेगाव, जोगेश्वरी, आरे या विभागातील जनतेने एकत्र येऊन कोंडविटे बुद्धलेणी बचाव कृती समितीची स्थापना करून सुरू केलेलं आहे. आतमध्ये सुंदर असं उद्यान तयार झालेलं आहे. त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था आणि त्या ठिकाणी प्रवेशद्वारासमोर असलेला रोड आहे त्या चौकाला कोंडविटे बुद्धलेणी चौक अशा तऱ्हेचं नाव देण्याचं काम बृहन्मुंबई महानगरपालिकेचे तत्कालीन नगरसेवक यांनी ठराव मंजूर करून तेही काम केलेलं आहे. जसं या लेणीचं आता संवर्धन केल्यानंतर राज्य सरकारला आणि पुरातन खात्याला आर्थिक त्या ठिकाणी मोबदला मिळत आहे आणि लेणीचं या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी किंवा लेणीचा अभ्यास करणाऱ्या येणाऱ्या लोकांकडून पंचवीस रुपयाचं प्रवेश शुल्क घेऊन या ठिकाणी आता काम सुरू झालेलं आहे. असं एक सुंदर काम अंधेरीतल्या तमाम जनतेने केलं. मी या सर्व जनतेच्या वतीनं या ठिकाणी बिहार राज्याचे मुख्यमंत्री आणि पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांना विनंती करतो, हा बुद्धाचा करुणेचा संदेश आहे. या देशामधील थोर मोठा उद्योगपती मुकेश अंबानी यांची पत्नी या ठिकाणी टीना अंबानी या अमेरिकेत गेल्या, त्यावेळा त्या म्हणाल्या, मी बुद्धाच्या भूमीतून आले आहे. पंतप्रधान सुद्धा अनेक देशामध्ये जातात तेव्हा ते मी बुद्धाच्या भूमीतून आलो असं म्हणतात. पंतप्रधान पंडित नेहरू हे तर सतत आपल्यासोबत भगवान बुद्धाची बुद्ध रूप घेऊन, शांतीचं प्रतीक घेऊन विदेशामध्ये देशामध्ये जात होते आणि ते सुद्धा सांगत होते, मी बुद्धाच्या भूमीतून आलेलो आहे. अशा या भगवान बुद्धाचं महाबोधी बुद्ध विहार शांततापूर्ण मार्गाने बौद्ध लोक मागणी करत आहेत, ती मागणी त्यांची या ठिकाणी मंजूर करावी आणि बौद्धांचं धार्मिक स्थळ हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं, एवढीच विनंती या निमित्ताने आज आमचे काशीनाथ ढबाले हे S K fifty nine YouTube channel याचे संपादक आहेत. त्यांच्या स्टुडिओमधून आज या ठिकाणी मी हे निवेदन करतो आहे. त्यांचं हे चॅनल लवकरात लवकर लोकप्रिय व्हावं आणि त्यांना संपादकीय या कामामध्ये उदंड आयुष्य लाभो अशा तऱ्हेच्या सद्भावना व्यक्त करतो. पुन्हा एकदा भंतेने सुरू केलेल्या महाबोधी महाबुद्ध विहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देतो. इथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.